नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ॲड.मेहबूब बाणदार यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने प्रशांत होगाडे यांची केली निर्दोष मुक्तता. इचलकरंजी येथे 1999 ते 2019 कालावधीत वेळोवेळी इच्छेविरोधात अतिप्रसंग केले, दागिने चोरले असा आरोप इचलकरंजी येथील मोठे तळा परिसरातील एका महिलेने मुख्य आरोपी प्रशांत होगाडे यांच्यासह तेलनाडे बंधू, ॲडव्होकेट उपाध्ये यांच्या विरोधात दिनांक 7/6/2019 रोजी इचलकरंजी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. त्यानुसार संबंधित पोलिसांनी प्रशांत होगाडेला अटक करून त्याच्या विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र पाठविले होते. प्रशांत होगाडे यांच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिले. ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी युक्तिवाद केल्याने यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने प्रशांत होगाडे यांची निर्दोष मुक्तता केली.
प्रशांत होगाडे व इतर तीन आरोपी यांच्या विरोधात गावभागमधील एका महिलेनं गावभाग पोलीस स्टेशनला एक फिर्याद दिलेली होती. त्या फिर्यादमध्ये सन 1999 ते सन 2019 या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रशांत होगाडे हा तिच्यावर अत्याचार करतो व घरात घुसून दागिने वगैरे काढून घेतो अशा प्रकारची ती फिर्याद होती. त्या फिर्यादच्या अनुषंगानं प्रशांत होगाडे याला अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर त्याच्या विरोधात दोषारोपपत्र न्यायालयात पाठवलं गेलं. सत्र न्यायालयामध्ये हा खटला वर्ग झाला. हा खटला वर्ग झाल्यानंतर या खटल्याची सुनावणी प्रशांत होगाडे तसेच जे इतर तीन आरोपी होते, संजय तेलनाडे, सुनील तेलनाडे व ॲडव्होकेट पवन उपाध्ये अशी चौघांच्या विरोधात एकत्रितपणे सुरू झाली. सुनावणीमध्ये एकूण 14 साक्षीदार तपासले. त्या 14 साक्षीदारामध्ये फिर्यादी महिला, तिची आई, त्याचबरोबर तपासी अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, पोलीस अधिकारी, त्याचबरोबर पंचनामा करणारे पंच या सर्वांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. प्रशांत होगाडे याच्या विरोधात माझी तक्रार आहे, मात्र इतर जे तीन आरोपी आहेत यांच्या विरोधात माझी काहीही तक्रार नाही असं या पीडितेनं व तिच्या आईनं न्यायालयासमोर सांगितलं. त्यामुळं त्या दोघींना न्यायालयामार्फत फितूर ठरवण्यात आलं. प्रशांत होगाडे याच्या विरोधात मात्र तिनं सविस्तर जबाब दिला आणि संपूर्ण 20 वर्षाचा घटनाक्रम तिनं न्यायालयासमोर सांगितला की या आरोपीनं वेळोवेळी माझ्या विरोधात माझ्यावर बलात्कार केलेला आहे. मात्र ज्यावेळी तिचा उलट तपास घेण्यात आला त्यावेळी उलट तपासामध्ये तिनं बऱ्याचशा गोष्टी कबूल केल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक महत्त्वाची गोष्ट होती की ती ज्या भागामध्ये राहते त्या भागातील सर्व शेजाऱ्यांनी तिच्या विरोधात तक्रारी दिलेल्या होत्या, तिच्या विरोधात, तिच्या आईच्या विरोधात.
दुसरी महत्त्वाची गोष्ट होती की प्रशांत होगाडे हा त्या लोकांना मदत करतो तिच्या विरुद्ध तक्रार देण्यासाठी, हा राग तिच्या डोक्यात होता आणि त्या रागापोटीच तिनं फिर्याद दिलेली आहे. त्याला धडा शिकवायसाठी ही तिनं उलट तपासामध्ये कबूल केलं. आणि हीच बाब जे तपासी अधिकारी होते त्यांनीही त्यांच्या उलट तपासात कबूल केली की फिर्यादी प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीचा जबाब देते तपासाच्या वेळी, हे त्यांच्या लक्षात आलेलं होतं, हे त्यांनी कोर्टासमोर कबूल केलं. त्यामुळे एकंदरीत या प्रकरणामध्ये प्रचंड विसंगती दिसून आली. दुसरी गोष्ट म्हणजे फिर्याद ही 20 वर्षे उशिरा होती. तिसरी गोष्ट जी सगळ्यात महत्त्वाची होती की फिर्याद देण्यासाठी तिला काही लोकांनी मदत केली होती, त्यांचीही नावं तिनं न्यायालयासमोर सांगितली तिच्या आईनं. आणि हा विरोधाभास, विसंगती, उशिरा फिर्याद आणि जुना वाद या सर्व गोष्टींचा विचार करून जिल्हा व सत्र न्यायालयाने इचलकरंजी येथील या प्रशांत होगाडे याची या प्रकरणातून निर्दोष मुक्तता केली.